मोर्शी येथे एकोणतीस मे दोन हजार तेवीस पासून अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे आत्मक्लेश आंदोलन सुरू होते. या दरम्यान आचारसंहिता लागल्याने जिल्हाधिकारी यांच्या विनंतीवरून हे आंदोलन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी स्थगित केले होते. मात्र आता आचारसंहिता संपल्याने आज शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली. या अगोदर या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मुंबई येथील मंत्रालयाच्या इमारतीवरून जाळीवरून उडी घेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा दिवसीय अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात बैठक घेऊ असे आश्वासन दिले होते. मात्र त्यावर अनेक महिने उलटून गेल्यानंतरही एकही बैठक घेण्यात आली नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या या शेकडो प्रकल्पग्रस्त नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत आपल्या मागण्यासंदर्भात घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी यांच्याकडे येत्या आठ दिवसात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मंत्रालय स्तरावर बैठक घेण्यात यावी ही विनंती केली.
जय भवानी, जय भवानी. न्याय न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे. जय भवानी, जय भवानी.
जर येत्या आठ दिवसात ही बैठक न घेतल्यास येत्या एकोणवीस ते वीस जून रोजी मंत्रालयाला घेराव घालू असा इशारा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
एकोणीस मे दोन हजार तेवीसपासून मोर्शी तहसील येथे अप्पर वर्धा धरणग्रस्तांचं एक आत्मक्लेश आंदोलन सुरू होतं. ते पूर्ण सक्रिय पद्धतीनं ते आंदोलन होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनग्रस्तांनी आपलं धरणग्रस्तांनी आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधलं. त्यामध्ये जलसमाधी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन, अमरावती शहराला होणारा पाणीपुरवठा थांबवण्याबद्दलचं आंदोलन, एम I D सीला होणारा पाणीपुरवठा थांबवण्याबद्दलचं आंदोलन, त्याही पुढं जाऊन मंत्रालयाच्या जा संरक्षण जाळीवर जे आंदोलन केलं होतं, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता की पंधरा दिवसात आपण अप्पर वर्धा धरणग्रस्तांचा विषय मार्गी लावू. तो शब्द आम्हाला यांनी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला दिला होता. आज जून दोन हजार चोवीस चालू आहे, पर परंतु मुख्यमंत्र्यांचे पंधरा दिवस संपलेले नाही. मध्यंतरी आम्हाला आदर्श आचारसंहितेमुळं प्रशासनाने विनंती केली की आपण आंदोलन स्थगित करावं. आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आमचं आंदोलन आम्ही स्थगित केलं. आता निवडणूक आयोगानं आचारसंहिता संपल्याचं जाहीर केलं आणि आम्ही पुन्हा आमच्या तलवारींना धार लावून आता मोकळं झालो आहेत. येत्या आठ दिवसात जर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत जर बैठकीचं आयोजन मंत्रालय लेवलला झालं नाही तर आम्ही एकोणीस जून किंवा वीस जून या दोन तारखेपैकी एका तारखेला आम्ही मंत्रालयाला घेराव देऊ आणि या मिंदे सरकारला दाखवून देऊ की तुम्ही दिलेला शब्द एकतर पाळा, अन्यथा जी गत तुमची लोकसभेला केली ती गत येत्या विधानसभेला या महाराष्ट्रातली जनता केल्याशिवाय राहणार नाही.